हा.
सज्जन श्रोते, वाचक, पाठक, चिंतक हो, याआधी आपण मनाला देहात पाहणारे मनातील देहाला पाहू शकत नाही या वचनावरती पाटील प्रवचनाचा आपण अंत केला होता. त्याच तेच वचन पुढे कसं जातं ते आता पहा. हे अठ्ठावीस क्रमांकाचं चिंतन किरण आहे. त्याचं शीर्षक आहे क्षितिजा पल्याड ध्यान पक्षी. क्षितिजा पल्याड ध्यान पक्षी. नुकताच पाऊस पडून गेला होता. सायंकाळची वेळ होती. अर्धा पाऊण तासच पाऊस झाला, परंतु साऱ्या वृक्षलतिकांना, भात आणि नागलीच्या पिकांना त्याने लोळविले होते. बिचारी माना मोडल्यासारखी धराशायी पडली होती. गेले सात आठ दिवस हा असा पाऊस पडत आहे. संध्याकाळचा पाहुणा गरजत आणि गाजत येतो. घन तिमिर ढगांची दाटी, त्यांचे एकमेकावर आदळणे, कानाचे धट्टे बसतील असे आवाज आणि त्यांचे म्हणजे ढगांचे पोट चिरून बाहेर पडणारी चपला, खरोखरच किती चपळ, तेजपुंज आणि दिवा दिमाखात तळपणारी रुपेरी सोनेरी आकाश नागिनच जणू. तिथे ते फुतकार, हृदय दडपणारे आणि कमकुवत मनाच्या कुणालाही आकाशापार नेणारे, अखेरचा निरोप घ्यायला लावणारे असेच होते. काळीज चिरणारे सौंदर्य उघड्या माळावर अगदी एकाकीपणे एकटकपणे जो पाहू पाहू शकतो त्यालाच सौंदर्यशालिनी मृत्यूचे दर्शन शक्य होते. काळीज चिरणारे सौंदर्य उघड्या माळावर अगदी एकाकीपणे एकटकपणे जो पाहू शकतो त्यालाच सौंदर्यशालिनी मृत्यूचे दर्शन शक्य होते. तो अशाच कालच्या संध्याकाळी प्रवास करीत होता. गाडीत खिडकी धरून तो बसला होता. प्रवासी खूप असूनही त्याचे बसणे एकलेपणाचे होते. गर्दीतही तो नेहमीच एकांतात असतो किंवा असे असा एकांत की त्याच्या एकटेपणात सारे विरघळून गेले होते. त्याचे स्वतःचे अस्तित्वही पुसले गेले होते त्याच्या अशा असण्यात. असा तो एकटाच ध्यानात होता. गर्दीतही ध्यान चालू होते. ध्यानाला गर्दी, गती, गजबजाट, गोंधळ, आवाज, कोलाहल काही म्हणता काही प्रत्यय करू शकत नाही. ध्यान ही अशी एकल अवस्था आहे की तिच्यात सारे इतर असणे नसणे होऊन जाते. सारे असणे नसणे होता होता त्याचे ध्यानकर्त्याचेही ध्यानकर्त्याचेही म्हणजे केंद्राचेही असणे नसण्यात जमा झाले. तेथे केवळ नसणेच उरले. नसणे म्हणजे न असणे म्हणजेच नसणे ना. नसणे हे नकारात्मक म्हणजे न असणे. नसणे हे नकारात्मक असणे असते तर असणे होकारात्मक असते. आहे हे होकारात्मक आहे आणि नसणे म्हणजे न असणे म्हणजे नाही आहे हे नकारात्मक आहे. म्हणून नसणे हे नकारात्मक असणे असते तर असणे हे होकारात्मक असणे असते. शेवटी सारे शब्द गर्दी, तिचे असणे, त्याचे स्वतःचे असणे यांना ध्यानाने गिळून टाकले होते. ध्यान हे सर्व भक्षक, सर्व संहारी, सर्व समावेशक आणि म्हणूनच सारे रंग, रूप, आकार, गुण यांना आपल्या पोटात सामावून घेणारे असते. सर्वांना खाऊन ते तेजाळते. अग्नी तूप खाऊन प्रज्वलित होतो, तसेच ध्यान सर्वांना निःशेष सामावून घेऊन प्रखर तेजस्वी होते. म्हणूनच ते सकल सौंदर्य प्रसवा असते. सर्व तेज घेऊन तेजाची रानमानके उधळणारे ध्यान हेच तर सृजन होय. सर्व तेज घेऊन नंतर ते नंतर तेजाची आपल्याच पोटातून रानमानके म्हणजे जंगलातील माणक रत्न उधळणारे ध्यान हेच तर सृजन होय.
हम्म.
पश्चिमेला सूर्य रेंगाळत होता. ओलेता सूर्य तो बराच काळ कृष्ण मेघाने झाकलेला आणि नुकताच बाहेर आला. पाऊस पडून गेल्यावर चिंब चिंब भिजलेला तो सूर्य देखणा दिसत होता. उन्हात नट उन्हात नटरंगी मुलीने रंग उधळावेत तसे रंग तो उधळीत होता. ते रंग क्षितिज होते. वर्णन तरी कसे करणार आणि कोण करणार? गाडी, वाहक, चालक, प्रवासी आणि तो ही त्या ध्यानात विरघळून गेल्यावर वर्णन कोण कशाचे आणि कसे करणार? वर्णन केवळ ध्यान बाह्यतेतच शक्य आहे, पण ध्यानातून बाहेर आल्यावर ध्यानाचे वर्णन करणे म्हणजे श्रीखंडाची चव सांगण्यासारखे आहे. चवीचे वर्णन म्हणजे चव नसतेच नसते, तरीही हे सांगितले जात आहे, कारण शब्द हेच आपले शब्दाच्या पलीकडे जायला मदत करणारे एकमेव साधन आहे. शब्द शब्दातीताच्या उंबरठ्यावर आपणाला नेऊन सोडतात. शब्द शब्दातीताच्या उंबरठ्यावर आपणाला नेऊन सोडतात.
वा, खूप छान.
तेथून पुढे प्रवास ज्याचा त्याचाच असतो, तो शिडी टाकून शिडी शिवाय केलेला म्हणजे साधन रहित प्रवास असतो.
हम्म, शिडीशिवाय.
दर आठ दिवसां दर आठ दिवसांनी ध्यान बाह्यता ध्यान वर्णन करते. सात एक दिवस अखंड चिंतन आणि ध्यान आणि आठव्या दिवशी ध्यानातील दर्शन वर्तमानपत्राच्या द्वारे उलगडणे असा हा आपला गेल्या दोन वर्षांचा चिंतन प्रवास आणि दर्शन सहवास आहे. या चिंतन प्रवासात आणि दर्शन सहवासात जो कोणी गांभीर्याने सहभागी झाला असेल त्या प्रत्येकाने गेली गेली दोन वर्षे साधना तपश्चर्या केली आहे निश्चित. शेवटी साधना म्हणजे तरी काय, जेथे साध्य नसते, गंतव्य ठाऊक नसते, असा अनाकलनीय प्रवास. अशी अनाकलनीयता उलगडत उलगडत असे काही विलक्षण अतर्क्य अद्भुत नवनीत म्हणजे लोणी आपल्या हाती लागते की जे साधनेचे न अपेक्षिलेले फळ असते. अनपेक्षित फळ हेच साधनेचे फळ असते. हाच निष्काम कर कर्मयोग. अनपेक्षित फळ हेच साधनेचे फळ असते. हाच निष्काम कर्मयोग. आणि अपेक्षित फळ ज्याला मिळते तोही कर्मयोग असतो, पण तो निष्काम नसतो, हे ध्यानात घ्या. तर अशा निष्काम कर्मयोगात रत असणे आणि ध्यानात चिंतनात व्यक्तित्व पुसून निःशेष होणे हे मूलतः एकच आहे. असा जो पुसून गेला त्याला मारणारा मृत्यू अद्याप जन्मालाच आलेला नाही. ध्यानात जो स्वतःच स्वतःपणे पुसून गेला अशाला मारणारा मृत्यू अद्याप जन्मलेलाच नाही. साधनेत जाणणे असते. जाणणे म्हणजे जे जाणले तसे असणे. म्हणून जी जी आपणाला जाणीव होते ती ती आपणाला असं सांगते, ज्या अर्थी तू जाणलं आहेस त्या अर्थी तू मूलतः तसाच आहेस आणि तसाच राहा. म्हणून जाणणे म्हणजे अंमलात आणणे. आता जाणणे म्हणजे असणे म्हणजे तरी काय?
क्या बात है. हम्म
साधे सोपे सरळ आहे. केंद्राबाहेर मी आला की हा वटवट करणारा मी देहाबाहेर. देह म्हणजे घर, त्यातील केंद्र म्हणजे मी किंवा मन.
हम्म हम्म.
म्हणून आता जाणणे म्हणजे असणे म्हणजे तरी काय? साधे सोपे सरळ आहे. केंद्राबाहेर मी आला की हा वटवट करणारा मी देहाबाहेर आल्यासारखे होते ना. शेवटी मित्व ज्यात साकळलेले असते, दाटलेले असते, त्यालाच मन म्हणतात. म्हणूनच आपण म्हणतो तुला पटले तरी मला पटत नाही. येथे तू किंवा मी म्हणजे माझे किंवा तुझे भावनिक वाटणे साकळणे होय. आपली मने म्हणजे दुसरे तिसरे काही नसून मी तूपणात घट्ट झालेले वेगवेगळे प्रस्तर आहेत, खडक आहेत. प्रत्येकाचे वेगळे बेट आहे. अशा वेगवेगळ्या बेटावर वेगवेगळे मी राहतात, म्हणूनच ते भांडतात. द्वैत म्हणजे हे असेच वेगळेपण, संघर्ष हिंसा होय. सारांश मी आणि माझे मन म्हणजे वेगवेगळी चाकोरी, धर्म, संस्कार, स्मृतिबंधने, परंपरा आणि समजुती आहेत. त्या साऱ्या ध्यानात विलय पाहू शकतात, त्या एकरस होऊ शकतात. जगातील सर्व अलंकार एकच एका सोन्यात विरघळून त्याचे दर्शन व्हावे तसेच आहे हे. ध्यानात सारी मने गंड आकस लय पावतात, द्वैत मावळते, सारे मी मरतात, सारी मने मृत्युमुखी पडतात. जन्मलेले मरते तसेच मेलेले जन्मते, हेही खरेच आहे. वेगवेगळे मी, वेगवेगळी मने मरतात तेव्हा ती पुन्हा एकत्वात जन्म घेतात. सुवर्ण अलंकार एका सोन्यात एकरस व्हावेत तसेच ध्यानात होते. ध्यानात मने वितळून त्यांचे विश्वमन होते. पहा, नीट पहा, दर्शन घ्या. देहाबाहेर मन आले, सर्व मने देहाबाहेर आली की ती मुक्तांगणात येतात, तेथे ती एकरूप होतात. म्हणूनच एकांत म्हणजे वेगळेपण नव्हे, तोडणे नव्हे, तर एकांत म्हणजे एकरूपत्व, एकरसता. ध्यान किंवा चिंतन म्हणजे एकांत, एकांत म्हणजे एकरूपता किंवा एकरसता. अशी एकरसता तेव्हाच शक्य होते जेव्हा प्रज्ञा जागृती होते. अशी प्रज्ञा म्हणजे पुढे पुढचे जाणणारी विशेष बुद्धी, जिला सरस्वती म्हणजे सारस्वती म्हणजे रसमाधुर्ययुक्त करुणायुक्त बुद्धी असे म्हणतात. ही बुद्धी कसे काम करते पहा. हा विश्ववाणीचा किंचित तरंग पहा. विभक्ता भक्त करीत असे नाव तिचे विद्या असे. सर्व वेगळेपण नष्ट करून एकरसता निर्माण करते. वेगवेगळे विभक्त असले एकरूप एकरस किंवा भक्त करते, तिला विद्या म्हणतात. अशी विद्या कुठे मिळते? तर ध्यान किंवा चिंतनात विभक्तांना भक्त करण्याची किमया घडते. सर्व मने विशिष्ट वेगवेगळ्या देहाबाहेर येतात. थांबा, अवधानपूर्वक पहा. मागच्या निरूपणात आपण पाहिले आहे की मनाला देहात पाहता येते, पण देहाला मनात पाहता येत नाही. हीच खरी समस्या आहे. आपण शांत दक्षतेने असाल तर पाहू शकाल की ध्यानाने चिंतनाने सर्व मने देहाबाहेर काढली आहेत. म्हणजे देहातील मने पाहून झाली. आता मनातील देह कसा पाहणार? चला तर अवधान सुटू देऊ नका. ध्यानात चिंतनात असलेली मने प्रथम देहाबाहेर आली. मी त्याच्या मी त्याच्या बिळातून बाहेर आला, कारण मन म्हणजेच मी. तर असे मन किंवा असे मी ध्यानामध्ये आपल्या शरीरातून बाहेर आली. मी आणि मने शरीरातून बाहेर आली, घरातून बाहेर आली आणि मुक्तांगणात आली. आता ही सर्व मने अवकाशात आली, मोकळेपणी आली. आता सर्वच मी किंवा सर्व मने अवकाशात म्हणजे एका मोकळ्या पटांगणात आली. सर्व घुसमटलेली मने देहरूपी बीळ सोडून देह सोडून बाहेर आली. हेच ते मुक्तांगण. आता अशा मुक्तांगणात मुक्त क्रीडा करणारी मने सहलीला निघालेल्या मुलांसारखी आहेत. स्वच्छंदी, आवेगी, मोकळी, सहकारी आणि स्नेहमय. ज्यांना मुक्तता कळली ते पुन्हा देहात घरात मीच्या कोशात जाण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. अमृताची चव घेतलेला विषाची चव फिरून मागे जाऊन घेऊ पाहेल काय? बिळात असताना विष टाकून जर्जर झालेली मने ध्यानाच्या साधनेने मुक्तांगणात आली, अमृतात न्हावून निघाली न्हावून निघाली. आता त्यांची अमृत त्याग करण्याचा आता त्यांनी अमृताचा त्याग करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. म्हणजे देहाबाहेर आलेली मुक्तांगणातील मने आता अमृतधाराने चिंब चिंब भिजली आहेत. ज्याला अमृत स्पर्श झाला तो गोडच झाला, तो अमृतच झाला. त्याचे वेगळेपण नेमाले नष्ट झालेच ना. म्हणून म्हटले आहे विभक्ता भक्त करीत असे नाव तिचे विद्या असे. तर विभक्तांना भक्त करणारी, वेगवेगळ्यांना एक करणारी अशी ही विद्या म्हणजेच मुक्तांगणात देह बाहेर आलेली सर्वांची मने. असे हे नष्ट होणे म्हणजेच मुक्तांगणात बागडणारी मने अमृतमय होणे, हेच ते अभंग अखंड विश्वमन. आता सर्व मनांचं विश्वमन झालं. भिन्न मनांना विभिन्न देह होते, आपण ते विभिन्न देह आणि मने पाहिली. आता सर्व मने बाहेर आल्यानंतर त्या मनाचं एकरूपत्व म्हणजे विश्वमनही पाहिलं. प्रथम देहातील मने पाहिली, नंतर विश्वमन पाहिले. आता हे विश्वमन पाहून झाले. पण आता विश्वमनाचा देह कोणता? सारे विश्व, सारे ब्रह्मांड.
अति उघड आणि स्वच्छ सरळ उत्तर आहे याचे. चराचर अखिल आकार, चराचर अखिल आकार त्या विश्वमनात सामावलेले आहे. म्हणून आता विश्वमन म्हणजे आपण देहातील मन पाहिलं, आता वेगवेगळी मन त्याचं विश्वमन झालं. मग आता देहातील मन बाहेर आली, आता याचं विश्वमन झालं, मग पहिले देह गेले. मग आता हे जे विश्वमन आहे ते कशात राहतं? तर उलट आहे, तिथे विश्वमनातच विश्वदेह राहतो. म्हणून विभिन्न मनाला विभिन्न देह होते. आपण ते विभिन्न देह आणि मने पाहिली, आता विश्वमनी पाहिले. प्रथम देहातील मने पाहिली, नंतर विश्वमन पाहिले. आता हे विश्वमन पाहून झाले, पण त्याचा देह कोणता? सारे विश्व, सारे ब्रह्मांड, चराचर अखिल आकार त्या विश्वमनात सामावलेले आहेत. सर्वसाधारण विभिन्न देहाचे आत विभिन्न मने असतात, पण विश्वमन असाधारण आहे, ते देहात असू शकत नाही. तर विश्वमनात सारे जड चेतन पशु पक्षी ग्रह तारे नक्षत्र अवकाश गंगा सारे ज्ञात आणि अज्ञात एकवटलेले असते. हेच आहे विश्वमनाचे विशेष रूप. साधारणतः देहात मन असते, ते पाहणे सोपेही आहे, पण ध्यानातच विश्वमन दिसते. येथे मात्र फरक असतो. नेहमी देहात मन असते, मात्र विश्वमनाच्या बाबत अपवाद आहे. विश्वमनात सारे देह सामावलेले आहे. सर्वसाधारण देहात मन असते, परंतु ध्यानामध्ये विश्वमन असते. आणि येथे उलटे आहे, देहात मन नसून आता विश्वमनामध्ये संपूर्ण चराचर सामावलेले आहे. हेच विश्वमन स्वतःला कोणत्याही रूपात कधीही पाहू शकते. ते लादेनमध्ये, रावणामध्ये, रामकृष्णांमध्ये आणि जे कृष्णमूर्ती किंवा तुकारामांमध्ये आपल्याला दिसते. म्हणूनच तुकाराम स्वतःला अनुरेणू या ठोकळा अशा तऱ्हेने पाहू शकतो आणि आकाशा एवढा असाही पाहू शकतो. कधीही कसेही मुक्तपणे पाहू शकते. तेच तर विश्वमन. म्हणून विश्वमन देहाधीन नसते, त्याला देहाशिवाय ही राहता येते. नेहमीच्या मनाला देह लागतो, पण विश्वमनामध्ये साऱ्या विश्वाचाच लय झालेला असतो. सारे आकार वितळून गेलेले असतात. विश्वमन पाहता येते, मात्र त्यातील देह पाहता येत नाही. कारण विश्वमनातील देह पाहण्यासाठी विश्वमनच जसेच्या तसे असणे अनिवार्य आहे. विश्वमन असण्यातच ध्यानात येते की हे मन देहात नसून सारे रंग रूप गुण आकार या विश्वमनात आहेत. वेगळ्या शब्दात विश्वमन हे सारे रंग रूप गुण आकार यांना आपल्या पोटात रिचवणारे, सामावणारे, म्हणून वेगळ्या पातळीला विश्वमन हा एक विश्वदेहच आहे. येथे विश्वमन आणि विश्वदेह एकच आहे. विश्वमनात विश्वदेह आणि विश्वदेहात विश्वमन अशी ही आहे एकरूपता. विश्वमन अगदी मुक्तपणे कधीही देहात आपणाला पाहू शकते आणि विधेयी होऊन ते विश्वमनी असू शकते. म्हणून विश्वमनी तुकाराम अनुरे अनुरेणू रूपी देहाती पाहतो आणि आकाशरूपी देहाती आपणाला पाहतो. आणि अनुरेणूने आकाश नसलं तरी तुकाराम विश्वमन म्हणून स्वतंत्रपणे राहू शकतो. येथे विश्वमन आणि विश्वदेह एकच आहे. विश्वमन अगदी मुक्तपणे कधीही कोणत्याही देहात आपणाला पाहू शकते आणि विदेही होऊन ते विश्वमनी असू शकते. येथे द्वैत अद्वैत यांची बोळवण झालेली असते. विश्वातील द्वैत अद्वैताचा खेळ हा विश्वमनाचा मुक्त संचार आहे. कधी आकारात तर कधी निराकारात. विश्वमन विश्वदेह असल्याने ते निर्गुण विश्वमन विश्वदेह असल्याने ते निर्गुण निराकार आहेच आहे, पण सर्व गुण रंग आकार रूपे त्यातच असल्याने ते सर्व गुण सर्वाकारी आहे. म्हणूनच तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण सगुण निर्गुण एकू गोविंदुरे जे म्हणतात ते हेच आहे. विश्वमन आहे त्याच्यात सर्व विश्वदेह म्हणून आहे, म्हणजे विश्वमनात विश्वदेह आहे आणि विश्वदेहात विश्वमन आहे. विश्वमन देह नसतानाही असू शकते. यालाच म्हणायचं की सगुण साकार आणि निर्गुण निराकार हे दुसरं तिसरं काही नसून या विश्वमनाच्या खेळी आहेत. म्हणून सगुण निर्गुण आणि सगुण निर्गुण किंवा सगुण साकार आणि निर्गुण निराकार हे अंततोगत्वा केवळ एक आणि एक ब्रह्मच आहे. म्हणूनच आदी कारणाबद्दल बोलताना ते सगुणी आहे, निर्गुणी आहे, साकारी आहे, निराकारी आहे, एक आहे, दोन्ही आहे, एकही नाही, दोनही नाही, सारे काही आहे आणि काही नाही असे बोलले जाते. म्हणूनच परमेश्वराबद्दल किंवा ब्रह्माबद्दल बोलताना, आदी कारणाबद्दल बोलताना ते सगुणी आहे, निर्गुणी आहे, साकारी आहे, निराकारी आहे, एक आहे, दोनही आहे, एकही नाही, दोनही नाही, सारे काही आहे आणि काही नाही असे बोलले जाते. यालाच मी तूपणाची झाली बोळवण असेही म्हणतात. कधी कधी बोळवण होते तर कधी मी तूपणाची आळवण म्हणजे आळवणी होते. म्हणजे मी तूपणाची बोळवण ध्यानात होते. यावत काळ तुम्ही ध्यानात आहात तोपर्यंत मी तूपणाची बोळवण होते आणि ध्यानाबाहेर येताना मात्र मी तूपणाची आळवण होते, म्हणजे परत द्वैत सुरू होते. यातील मन पाहून आता आपण मनातील देहही पाहिला. सारांश विश्वमनाचा देह विश्वमन असतो, त्याचे रूप विश्वरूप असते. ध्यान पक्षी क्षितिजापार दिसेनासा झाला होता. ध्यान ध्यान पूर्णत्वास आलं आणि ध्यान रूपाने किंचित उरलेला पक्षी आता दिगंतराला गेला, म्हणजे क्षितिज ओलांडून गेला. सगळीकडे केवळ एक निशब्द शांतता पसरली होती. अस्तु.